असं कमरेने बॉल आणायचा. एक number. Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आज पण नेहमीप्रमाणे मी जिमला गेलेली नाही आहे आणि मेन म्हणजे माझी सगळी कामं आवरली आणि आता आंघोळ झाली नाही, असं वाटलं की अरे आपण सकाळपासून व्लॉगच नाही केला. मग म्हटलं आता इथून पुढे तरी तुम्हाला दाखवावं काय काय झालंय काय काय नाही. तर स्टे ट्यून, बघत राहा. आणि आमच्या मॅडम नुसते रडत असतात बघा, खाते सगळं होतंय पण नुसते रडते, नुसते किरकिर किरकिर चालू. ए नको टाकू जिथं टाकायचं नाही ते खायचं. तर चलो स्टे ट्यून. आता बहुतेक आमच्या मॅडम पसारा काढण्याच्या मूडमध्ये आहेत आणि अशा तऱ्हेने ओपन नाही केलं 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 केलं. जिजा ओय ओय नको. आणि इकडे बघा सगळी कपडे वगैरे मी धुवून टाकलेली आहेत. आता अमरची यायची वाट बघतोय कारण भूक खूप लागली आहे. आता आमचे साहेब कधी येत आहेत काय माहिती, या लवकर. <laughs> काय झालं? हा काय विचारत होता मला?
कुठं काय तुझं बरमोडा कुठं मग?
<laughs> अमर बरमुडा त्याचा शोधत होता आणि बरमुडा कुठे बघायचं का? इथे.
चल जा. चल.
कुठे लागलं तुला?
कुठं लागलं? हां ठीक.
कसं लागलं? उठ ना तू, उठ ना. कसं लागलं? तू कशी बसली खाली?
बस.
राहू दे, आपला पिक्चर लावा. मी आत्ता याच्यामध्ये ऑब्झर्व केलं की आपण तिघांनी सुद्धा आज ब्लॅक ब्लॅक घातलंय. <laughs> आता ऑब्झर्व केलं.
किती द्यायची? नीट नीट असं.
बास, खूप प्रेम माहित आहे मला तुमचं एकमेकांवर. चला आता आम्ही चाललेलो आहोत जिमला आणि हे बघा आमच्या साहेबांच्या हातात आहे काय काय तिजोरी, दळण आहे दळण आहे.
दळण आहे, दळण.
चला, अरे हे कोण बंद करायचं?
ये बाई.
चलो. हाय ग जिजा, आज फायनली आपण मन आपलं तयार करून जिमला चाललेलो आहोत.
गाडी कुठे?
काय माहित नाही.
जाऊ चल, निघे तू पण दे दे चल दे मला. अरे आणखी इथं डबा चालू. थांब थांब कर बोलतो थांब.
काय काय बोललात परत?
काय नाही काय नाही.
गाणी. लाईट वेट स्टार्ट. गेला नाही तर पचकवील अमर सर. ब्लॉग काढते. 1 2 3 4 easy 5.
आम्ही मारताना काढत नाही.
माझा नवरा मारतोय ना. 6 7 8 9 10. 40 किलो. संकेत मार.
झाले आमचे.
काय काय मागाशी काय
झाले आमचे.
आता झालं. चल जिजू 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 जिजू. तुझ्याकडे आलं पोरगी, माझ्याकडे येतच नाही. जिजू हे बघा कसं चालू आहे. याच्याच हाताने खायचं, याच्याच हाताने.
हे पहिले पहिले.
हा मग अशी मी चारते तर खात नव्हती. चलो घाबरली आता. शोभतायत शोभतायत, शोभ रहे हो आप.
काय पण शिकवतात. हो, हे इथे.
कसं संकेत? संकेत एकदा दाखव. संकेत एकदा. हा कसं कसं? I I कस? ए गाणी नको लावू.
जिजा तू आहे.
हा
हा, दाखव, चल, चल, कर.
हा चल. कसं कसं?
जिजा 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 कर. तिकडे. जिजा चल.
तिथं कसं? काही शिकवतो काही पण. एक्सक्यूज मी, तुमचं केव्हा होईल वर्कआउट सगळा? वर्कआउट केव्हा होईल?
10 मिनिटात. का बरं?
<laughs> कॅप्चर झालं, कॅप्चर.
कमॉन संकेत, तूच, तुझ्याशिवाय कोण नाही.
तूच तू तो, तूच तू तो. भरत सर आजकाल लय शांत शांत. जिजा, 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 काय इकडे बघ, तुझं टी शर्ट दाखव, टी शर्ट. जिजा, जिजा. उठा, चला घरी, 10 वाजले. मोबाईल यूज करतो का तू? आण बर mobile. Shweta Jadhav vlog search कर आणि सबस्क्राईब कर. सबस्क्राईब केल्या पुढच्या महिन्यात 100 रुपये ऑफ फी वरती तुला. आता मला मसाज करायला लावणार आहे, मसाज करायला लावणार. Shweta jadhav vlog ह्याला युट्यूबला. हा, ए किशोर, नक्की पाठव. हा. लिंक आली, लिंक फोटोची. काय चाप, काय करायचं, काय काय मला कळलंच नाही. काय आलं का? दाखव दाखव. दे इकडे, तुला सांगते कसं सबस्क्राईब करायचं. थांबा. ए, एक मिनिट. सबस्क्राईब. पुढच्या महिन्यामध्ये तुला फीची, जिमची 100 रुपये ऑफ, 100 रुपये ऑफ. खरंच सगळ्यांना आहे ऑफर हे. ए हा, चला कानाखाली. हा चला, Om sir, Om sir, come on. हा, कानाखाली. हो, टच करायचं, टच. चल हा. काय, चल पटकन. जिजा, स्वराज मामाला सोड. जिजा, असले काहीतरी करायचं, कॅमेरा आले की बंद करायचं, याला काय अर्थ आहे? माणसाने काहीतरी रिअल वागावं. बोले चटर पटर.
फोटो कसला भारी दिसतो.
जिजाचे फोटो बघा आमच्या जिजाचा. एक दाखवते मी डेमो. हे थांब थांब थांब. कसं आहे?
कसंही यावाच लागतं, यावाच लागते.
मस्त आहे. कसं आहे?
हे बा,
यावंच लागतंय. किशोर घुले फोटोग्राफी.
हे बा.
नादच. मस्तच फोटो काढले.
जेडी हा ते होत याच्यामधनं नाही, वरतून बघायचं.
हा. मस्त काढले. बाकीचे फोटो तिच्या पेजवर जाऊन बघा, बेबी जिजा. ओम सर, वर्कआउट करा, टाइमपास नका करू.
ओम सर, टाइमपास नको.
तू आलास आता शेटर वाढायला, शेटर वाढा आलेस तू आता.
लगेच झाला, लगेच झाला.
शेटर का शटर?
तुम्हाला पाहिजेत ना?
हा, मला.
हा, मी रोजच लावून जातोय.
Shweta Jadhav vlog subscribe केलेलं. ओके.
ये अशा प्रकारे मला
अशा प्रकारे या मॅमनी सबस्क्राईब केलेलं आहे. Thank you so much. पुढच्या महिन्यामध्ये 100 रुपये ऑफ. येस.
यावंच ना. दाखवा.
ए दाखव, हा दाखव. नाही, आता तुम्ही मारायचं, तुम्ही करायचंय. चलो चलो चलो. हा हा, तसं नाही, असं कमरेनी. चला, नाही काय होत, चला. हा हा, चलो. हा, संकेत संकेत. नाही, पाय नाही, पाय नाही, कंबर कंबर. हा हा, राहिला, हा राहिला. भरत सर, भरत सर, असं कमरेने बॉल हाणायचा. हा, कमरेने कमरेने.
ओम सर, तुम्ही दाखवा ना.
आबी आबी आबी, गेम आहे, गेम गेम बघू. टास्क आहे, टास्क. हा हा, कंबर शॉट. चला चला, कमान कमान. असं कमरेने बॉल आणायचं.
तसं नाही होत.
एक नंबर.
आज एक त्यांना डेअरी मिल्क देऊन टाका. त्यांनी सगळ्यात भारी मारलेला आहे, त्यांना एक डेअरी मिल्क देऊन टाका.
पाचवाली. आतवर लपतो, आतवर नाही येत. आम्ही घरी चाललोय, गाडी घेतलीये.
पोरं लय मॅनेज करतोय पण.
मामाला सोडा तर चल. अग घरी नाही यायचं? चल बर, पुढं पुढं थोडं.
चला, बाय बाय.
बाय.
Bye bye.
अरे बाय करते अरे ती. थांब इथं, पुढे थांब, पुढे पुढे थांब. <clears throat> अवघडच आहे जिजाचं.
थांब थांब थांब, इथं थांब, इथं थांब, थांब ना. कुठल्या फ्लो मध्ये चाललायस? चला ओय.
कुठे जायचं? इकडे जायचं.
अय अय, चल घरी.
बुबुक बुबुक जिजा बुबुक बुबुक बुबुक.
हात पण लावून दे ना बघ.
बरं चल चल.
चले, मामाला जायचंय. बापरे, जस्ट जेवण झालेलं आहे आता आणि रोज मला ब्लॉगची एंडिंग करायला अजिबात जमत नाही. आज आहे वेळ तर म्हणलं आता इथूनच ब्लॉगची एंड करा. आता वाजलेत किती? 11. 11 अजून 9 मिनटं झालेत आणि आता जस्ट जेवण झालंय. तर आता लवकर झोपतो कारण कंटाळा आला आज आम्हाला खूप सगळ्यांना. जिजा पण खूप जिममध्ये खेळले आणि आम्ही पण जसं गेलो तसं उभंच होतो. तर चलो बाय, गुड नाईट. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय बोलायचं आहे का तुला? काय असं बघतोय? चलो बाय, गुड नाईट.
Ba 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 ba.